ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात काशीविश्वनाथच्या प्रसिद्ध मणिकर्णिका घाटाची जगप्रसिद्ध मसणे होळीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबा भोलेनाथांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथच्या पुरातन शिवमंदिरात श्रावण महिन्याच्या निमित्ताने मंदिराच्या प्रांगणात प्रथमच मंदिराचे पारंपरिक पुजारी विजय पाटील, रवी पाटील यांच्या हस्ते मसणे होळीचे आयोजन करण्यात आले होते. युवराज विजय पाटील व रुद्र रवी पाटील यांच्या हस्ते रविवारी मसणे होळी हा एक पारंपरिक कार्यक्रम आहे जो काशी विश्वनाथच्या प्रसिद्ध मणिकर्णिका घाटावर आयोजित केला जातो. या कार्यक्रमासाठी काशी विश्वनाथ येथील भोलेनाथाच्या भक्त कलाकारांना येथे पाचारण करण्यात आले होते आणि त्यांनी आपली उत्कृष्ट कला दाखवून उपस्थित सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले.
मिस्टर बालाजी. ये मसाने की होली काशी विश्वनाथ. तालियां तालियां।
सारे तन पे भस्म रमा के,
श्रृंगार होने जा रहा है, श्रृंगार, महाकाल का श्रृंगार।
माथे पे त्रिपुंड सजा के, के माथे पे त्रिपुंड सजा के, डम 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 डमरू बजा के, नाचे शंकर भोला, मेरा नाचे शंकर भोला, वे भोला मेरा नाचे।
तालियां तालियां। जो भी सदस्य हैं आप लोग आ जाइए आगे, मंच पे आ जाइए। भाई मंच पे से नीचे उतर जाए सब लोग, पीछे जाओ पीछे। भाई लोग सब लोग नीचे आ जाए।
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.